शेतकरी मित्रांनो, सध्या सीझन सुरू झालेला आहे, उन्हाळा चालू झालेला आहे. तुम्हाला मिरची आणि टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. Original mulching paper, duplicate mulching paper, शेतकऱ्याची होणारी फसवणूक, त्यासाठीच आज मी तुमच्या समोर अशा एका जबरदस्त मल्चिंग पेपरचा माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जो mulching pepar जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरत असाल, निश्चित स्वरूपात सात ते आठ महिने शेतामध्ये राहून तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन मिळेल. मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला आता होणार आहे सुरू उन्हाळा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पिकं करायची असतात. मग ही पिकं कोणती? मुख्य पिकं सांगायचं झालं तर टोमॅटो आणि मिरची. तर ह्या पिकांची आपल्याला लागवड करायची आहे आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचं असतं. तर त्यासाठी ह्या पिकांचं उत्पादन कसं निघेल, तर वापरायचं आहे आपल्याला mulching pepar. आणि आज तब्बल हा जवळपास पाच एकरामधील जो प्लॉट आहे तर इथे mulching pepar वापरलेला आहे. मग तुम्हाला mulching pepar वापरायचा आहे, मग मल्चिंग पेपरचे फायदे काय आहेत, मल्चिंग पेपरचे तोटे देखील जाणून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो मिरची पिकाला नेमकी किती मायक्रॉनचा मल्चिंग वापरला पाहिजे याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि हा जो काय mulching pepar तुम्हाला दिसत असेल तर हा आहे शिवशक्ती ॲग्रो या कंपनीचा आणि आपल्या सोबत आहेत या mulching pepar बनवऱ्या बनवणारे कंपनीचे जे ओनर आहेत, तर ते त्यांच्याकडनं आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. पिकांचं उत्पादन काढायचे, मल्चिंग वापरायचं आहे, नियोजन कसं कराल. तर सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये.
नमस्कार.
सुरुवातीला आपला परिचय द्या.
अ, नमस्कार, माझं नाव सागर आमले. अ, मी अ, शिवशक्ती ॲग्रो इन्व्हेन्शन या कंपनीचा मालक आहे आणि आम्ही अ, शेतकऱ्यांसाठी एक अ, चांगल्या क्वालिटीचे mulching pepar production करतो. अ, आजच्या काळात शेतकऱ्याची mulching pepar ही एक अ, गरज बनलेली आहे, कारण कुठलंही पीक घेताना शेतकऱ्याला मल्चिंग हा फार आवश्यक आहे आणि त्याचे फायदेही तेवढेच आहेत. कारण जर आपण mulching pepar लावतो त्याच्यानंतर जी पिकांमध्ये जी त्याची क्वालिटी तयार होते, म्हणजे पीक जेव्हा येतं तेव्हा आपण जे प्रोडक्ट आपल्याला फायनल प्रोडक्ट जे आउटपुट भेटतं त्याची क्वालिटी नॉर्मल पिकांपेक्षाही चांगलीच येते. आणि मेन म्हणजे तुम्हाला तणनाशकाचा तुमचा खर्च हा पूर्णपणे सुटतो, कारण मल्चिंग लावल्यामुळे तुमचं जे आ, पिकाच्या अवतीभोवती जे तण उगवतं ते पूर्णपणे अ, बंद होऊन जातं. आणि अजून एक याचा फायदा म्हणजे उन्हाळ्यात आता तुम्ही बघाल तर टेम्परेचर हे वाढतच जात आहे. ग्लोबल वॉर्मिंग वाढल्यामुळे आता टेम्परेचर हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. पण पेपर लावल्यामुळे याची एक बाजू काळी असते आणि एक सिल्वर असते, त्याच्यामुळे तुमच्या खाली जे प- म्हणजे पेपरच्या जी खालची बाजू आहे तिथे तुम्हाला टेम्परेचर मेंटेन करायसाठी तुम्हाला एक फायदा होतो आणि याच्यात पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होते.
ओके, अ, तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली शिवशक्ती ॲग्रोचे जे ओनर मालक आहेत सागर आमले यांच्याशी. पण लक्षात घ्या, मागच्याही वर्षी काही शेतकऱ्यांना आठवत असेल, आपण व्हिडिओ बनवली होती सरांसोबत आणि त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की आपण एक स्टार्टअप तयार करतोय, जे नवीन तरुण उद्योजक आहे ज्यांना नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी मल्चिंग पेपरची डीलरशिप घ्यावी.
नक्की.
तर त्या व्हिडिओला देखील सर चांगला प्रतिसाद आलेला आहे.
भरपूर चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
बरं,
पूर्ण आपण या एका व्हिडिओमुळे आपण महाराष्ट्रासोबत पूर्ण भारतभर आपण आपला प्रोडक्ट पोहोचवलेला आहे. महाराष्ट्रासोबत गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि कर्नाटक या सगळ्या भागात आपला पेपर पेपर आपण यशस्वीरित्या पाठवलेला आहे. आणि पेपर वापरल्यानंतर त्यांचा फीडबॅकही तेवढा चांगलेला चांगला आलेला आहे. पहिलं वर्ष असल्यामुळे शेतकऱ्यांनी तेवढा मोठा प्रतिसाद दिला नव्हता, पण जे काही शेतकऱ्यांनी आपला माल वापरला आहे त्यांनी म्हणजे त्यांचा जो एक्सपिरियन्स सांगून यावर्षी आपल्याला जवळपास दुप्पट ते तिप्पट ऑर्डर्स ऑलरेडी आपल्याकडे बुकिंग झालेल्या आहेत. आणि पेपरमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पेपर लावण्याबद्दल शेतकऱ्यांचं फार मिसअंडरस्टँडिंग आणि मिसगायडन्स त्यांच्या त्यांना झालेला आहे. पेपर हा फक्त नुसता लावून म्हणजे त्याच्यामुळे पिकामध्ये काही सुधार होतो असं नाही, पेपरची क्वालिटी ही तेवढीच मॅटर करते. त्यामुळे पेपर घेताना प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या क्वालिटीवर पहिला भर दिला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपला पेपर वापरता वापरला पाहिजे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी मित्रांनो, तो तुम्हाला देखील पडलाय, मला देखील पडलाय आणि आपण आज स्वतः शिवशक्ती ॲग्रोचे जे मालक यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, एक आम्हाला सांगा की टोमॅटो मिरची असेल, त्याचबरोबर कांदाही असेल, लसूणही असेल आणि इतरही पिकं आहेत, भुईमुग पिकं आहे, तर याच्यासाठी जे काही मल्चिंग पेपर तुम्ही जे आणलेले आहेत तर हे किती मायक्रॉनचे आम्हाला सांगू शकाल?
तर सर आपल्याकडे तीन ते चार व्हरायटीमध्ये पेपर अवेलेबल आहेत. एक अठरा मायक्रॉनमध्ये, एक वीस मायक्रॉनमध्ये, एक पंचवीस मायक्रॉनमध्ये आणि तीस मायक्रॉनमध्ये. पण आता जो हा जो कालावधी आहे हा उन्हाळ्याचा, ह्याच्यात हीटचं प्रमाण हे जास्त असल्याकारणामुळे आपल्याला जरा हेवी क्वालिटीचे पेपर म्हणजे पंचवीस किंवा तीस मायक्रॉनचा पेपर वापरल्याने फायदा जास्त होतो. पण यातही तुम्ही जर आता मार्केटमध्ये बघाल तर पंचवीस आणि तीस मायक्रॉनच्या नावाखाली शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे आणि शेतकऱ्यांना जे प्रोडक्ट भेटत आहे ते हे नॉ नॉन व्हर्जिन म्हणजे त्याच्यामध्ये रिप्रोडक्शनवाला दाणा वापरून तो पेपर बनवलेला आहे आणि इथेच शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं, कारण हा अशा क्वालिटीचा पेपर वापरल्यामुळे एवढी ही जी हीट आता आपण बघतोय, म्हणजे आज महिना मार्च सुरुवात आहे, पण आत्ताच जर तुम्ही बघाल तर गरमीचं तापमान हे वाढत चाललेलं आहे आणि अशा या तापमानात जर तुम्ही नॉन व्हर्जिन पेपर वापरलात तर तो पेपर निघताना किंवा हीट वाढताना तो पेपर फाटू लागणार आहे आणि जे त्याचे तुकडे आहेत ते एकदा मातीत मिसळायला लागले की ते तुम्ही वेचून काढू शकणार नाही आणि कालांतराने ह्या पेपरचे तुकडे हे मातीत मिसळून तुमचं पीक ही म्हणजे तुमची माती ही कमकुवत होत जाऊन त्याची जी क्वालिटी आहे ती डिग्रेड होत जाणार आहे आणि कालांतराने तुमची जमीन नापीक होऊ शकते.
आणि जर आपण पाहिलं तर आपण म्हटलं तर शेतकरी हा आपला अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्याचं शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचं मुख्य जे काही साधन आहे कमवायचं ते पूर्णपणे शेती आहे.
बरोबर.
आणि जर याच शेतीमध्ये जर अशा प्रकारचं जर त्यांच्याबरोबर मिसगायडन्समुळे त्यांचा जर फसवणूक झाली आणि त्यांच्या जर पेपर म्हणजे जमिनीची किंवा मातीची जी काही क्वालिटी म्हणतात ती खराब होत गेली तर कालांतराने शेतकरी हा उत्पन्नच घेऊ शकणार नाही. आणि जर शेतकरीच जर नाही जगला तर आपण कसे जगणार हा मोठा प्रश्न उभा राहील.
म्हणजे यातून एक असं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सांगायचा अर्थ एक की तुमचा असा की जे mulching pepar घेत असताना शेतकऱ्यांची फसवणूक होते.
बरोबर. आता शेतकऱ्यांना फक्त एकच गोष्ट कळते, शेतकऱ्यांना एक यूट्यूबवर त्यांनी एक दोन व्हिडिओ बघितलेले आहेत, त्याच्यात त्यांनी बघितलेलं आहे की फक्त मोबाईलची लाईट लावा, टॉर्च लावा आणि फक्त बघा की लाईट प्रकाश येतोय की जातोय. आणि जर तो प्रकाश नाही दिसला की समजायचं की पेपरची क्वालिटी चांगली आहे.
बरोबर.
पण हे ही अतिशय चुकीची माहिती आहे. पेपरचा प्रकाश म्हणजे काळा कलर जास्त लावून फक्त तुम्हाला जर त्यांनी सांगितलं की आमचा कलर जातो, कलर म्हणजे तुमची जी लाईट पास होत नाही आहे, तर तुमचा पेपर खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. तर हे सगळ्यात मोठं मिसकन्सेप्शन किंवा मिसगायडन्स शेतकऱ्यांना केलं जातं आहे. कारण फक्त काळ्या कलरवर तुमचा पेपर डिपेंड नाही आहे. तुमच्या पेपरवर पेपर बनवताना जे रॉ मटेरियल वापरलेले आहे त्याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर पेपरचं रॉ मटेरियल जर वर्जिन नसेल तर ते काला नॉन वर्जिन पेपर जर तुम्ही वापरणार असाल तर ते एकशे एक टक्के गरमीमुळे फाटणार आहे. नाही लावताना तर निघता पेपर पिकाच्या दरम्यान किंवा पीक काढून झाल्यावर जेव्हा पेपर काढताय तेव्हा तो पेपर तुम्ही तुमचा फाटून त्याचे तुकडे मातीत मिसळणार आहे आणि तुमची माती त्याची क्वालिटी डिग्रेड होत जाणार आहे.
ओके. आता हे खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, नेमकी तुम्हाला पिकं करत असताना मल्चिंग पेपरचं नियोजन करायचं तरी कसं. तर आता मला सांगा, हा जो काय mulching pepar आपण अंथरलेला आहे तर हा किती मायक्रॉनचा आहे?
हा आता इकडे जो तुम्हाला या पूर्ण प्लॉटमध्ये हा जो पेपर लावलेला आहे हा पूर्ण पंचवीस मायक्रॉनचा पेपर आहे.
पंचवीस मायक्रॉनचा पेपर.
हा यांनी आता हे जे शेतकरी आहेत हे इथे टोमॅटोची लागवड करणार आहेत आणि टोमॅटोचं जर तुम्ही पीक बघाल तर ते एक चार महिन्याचं कालावधीचं असतं आणि पंचवीस मायक्रॉनच्या हिशोबाने म्हणजे हा जो पेपर आहे हा ॲक्च्युली याची लाईफ सात ते आठ महिन्याची आहे. पण आता शेतकऱ्यांच्या मनात एक एक शंका असते की बाबा आता आम्ही रोप लावताना एवढा खर्च करतोय तर आमचं पीक म्हणजे पेपरमुळे आमचं पीक वाया जायला नको, म्हणून पेपर खबर शेतकरी खबरदारी म्हणून चांगल्या क्वालिटीचे पेपर्स घेतात आणि या पेपरवर आरामशीर यांचे चार महिन्याचं नंतर पेपर जे रोप त्यांचं जे चार महिने हे पीक आहे ते व्यवस्थित निघणार आहे. आणि जेव्हा त्यांचं पीक काढणार आहेत त्याच्यानंतर पण हा पेपर जसा लावला हा तसाच काढू शकतात ते. आणि जर त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली तर ते दुसरंही पीक घेऊ शकतात.
आणि याच्यावर हा माझा पण तोच प्रश्न होता की तुम्ही जो काय सांगितला हा पंचवीस मायक्रॉनचा पेपर यावर यांना टोमॅटो करायचे शेतकऱ्यांना, तर ही काढल्यानंतरही पुढं, कारण तुम्ही सात ते आठ महिने म्हटलात तर पुढेही एखादं पीक होऊ शकतं,
बरोबर, नक्कीच होऊ शकतं. फक्त तुम्ही त्याची हाताळताना किंवा तुम्ही जेव्हा तुमचं पीक काढताय तेव्हा त्याची जर थोडी विशेष काळजी घेतली तर तुम्ही सहज त्याच्यावर दोन पिकं घेऊ शकता.
दोन पिकं घेऊ शकता. तर ठीक आहे, आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना तुमचं हे जे काही शिवशक्ती ॲग्रोचे mulching pepar आहे तर हा मागच्या वर्षीचा जो अनुभव पाहता ह्याही वर्षी भरपूर शेतकऱ्यांना एक वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायची असते किंवा मी म्हणतो एक एक एकर किंवा दहा एकर जरी शेतकरी असला तरी त्याला mulching pepar घ्यायचे आहेत, तर मग ते कॉन्टॅक्ट कसं करतील? कारण एवढी जी तुम्ही माहितीपूर्ण माहिती जी दिली शेतकऱ्यांना, कारण ही माहिती सहसा कोणी देत नाहीये. जो तो आज तुम्ही जसं म्हटला की मल्चिंगमध्ये फसवणूक होते, अकराशे रुपयाला भेटतोय, बाराशे रुपयाला पण भेटतोय, पण ही जी फसवणूक आहे ही तुम्ही ही यामध्ये सांगितलेली आहे की हाच mulching pepar निवडा निवडा तोच mulching pepar निवडा. तर तुमचा जो काही फोन नंबर आहे हा शेतकऱ्यांना देऊ शकाल?
हो नक्कीच. आता आमचे जे पेपर आहेत हे तुम्हाला डीलर्स थ्रू तर उपलब्ध आहेच, पण एखादे जर शेतकरी आहेत त्यांना जर डायरेक्ट संपर्क करून पेपरची ऑर्डर करायची असेल तर आम्ही कुरिअर सुविधेद्वारे सुद्धा शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पेपर पोहोचवतोय.
म्हणजे घरपोच सुविधा आहे सर,
नक्कीच नक्कीच. आणि आपण जसं तुम्ही म्हटलात की गेल्या वर्षी हे पहिलंच वर्ष होतं आमचं आणि पहिल्याच वेळी सुरुवात असल्यामुळे आम्हाला बरेचसे चॅलेंजेस फेस करायला लागले होते. पण जसं जसं शेतकरी वापरत गेले आणि जसं जसं प्रोडक्ट लोकांना दिसायला लागलं तर आम्ही म्हणजे पहिल्याच वर्षी आमची एवढी एक्सपेक्टेशन नव्हते, पण आमची जी माउथ पब्लिसिटी होती म्हणजे शेतकऱ्यांनी जी स्वतःच लोकांमध्ये जे पेपरबद्दल जी पब्लिसिटी केली त्यामुळे आम्ही जवळपास पहिल्याच वर्षी दोन करोड रुपयापर्यंत आमचं टर्नओव्हर केलेलं आहे.
माहिती होत गेलं.
आणि यावर्षी आम्ही जवळपास दो दुप्पट ते तिप्पट ऑर्डर ऑलरेडी रिसिव्ड केलेल्या आहेत आणि आत्ताचं सीझन अजून एक पंधरा दिवसावर आलेलं आहे आणि आम्हाला अजून बऱ्यापैकी ऑर्डर्सची आम्ही म्हणजे आम्हाला एक्सपेक्टेशन्स आहेत, तर त्या हिशोबाने आम्ही आमची पूर्ण तयारी ठेवलेली आहे.
ओके. बरं, आता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की शेतकऱ्यांना हे मार्गदर्शन खूप मोलाचं लाभलेलं आहे आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपल्याला फोन करून घरपोच हा बंडल तुम्ही त्यांना mulching pepar उपलब्ध करून देणार आहे. पण एक महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी आपण जी व्हिडिओ केली होती की तरुण पोरांना किंवा तरुण उद्योजक आहेत, शेतकरी आहेत, त्यांनाही mulching pepar ठेवायचा आहे त्यांच्या दुकानामध्ये किंवा करिअर करायचं आहे, ती स्कीम ह्या वर्षी लागू आहे?
नक्कीच नक्कीच. गेल्या वर्षीही आपण जवळपास बऱ्यापैकी महाराष्ट्रात आपण बऱ्याच असे जे आहेत जी मुलं आहेत ज्यांना व्यवसाय करायचा होता त्यांच्यापर्यंत आपण माल पोचवून त्यांनीही मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांनाही खूप चांगला एक्सपिरियन्स आला आहे आणि ते स्वतः यावर्षी डबल म्हणजे याच्यात उत्साहाने काम करायला तयार आहेत आणि त्यांनी यावर्षीची तयारी करून आपल्याला मोठ्या प्रकारच्या ऑर्डर प्लेस केलेल्या आहेत.
डीलरशिप दिल्या.
आणि त्यांच्यासोबतच त्यांची जी मित्रमंडळी आहेत किंवा त्यांच्या जे नातेवाईक आहेत त्यांनीसुद्धा आपल्याशी संपर्क साधून आपल्याला कसा हा व्यवसाय करता येईल याबद्दल माहिती घेण्याचं काम चालू.
तर सर धन्यवाद, तुम्ही एवढी लाख मोलाची माहिती आम्हाला दिली आणि येणाऱ्या काळामध्ये जो सीझन चालू झालेला आहे म्हणजे होणार आहे आणि चालू झालेला आहे टोमॅटो आणि मिरची पिकाचा, तर या पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला भरघोस उत्पादन काढायचंय तर मल्चिंग पेपरचा निवड करायची. मग हा mulching pepar कोणता घ्याल तर शिवशक्ती ॲग्रो याच कंपनीचा आपल्याला mulching pepar घेणं गरजेचं आहे, कारण तुमची इतरत्र जाऊन फसवणूक जी होणार आहे ती या ठिकाणी आल्यानंतर होणार नाही, याची खबरदारी स्वतः कंपनीचे मालक सागर आमले यांनी घेतलेली आहे. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा, mulching pepar निवडायचा आहे शिवशक्ती ॲग्रोचा नक्की निवडा. अधिक माहिती पाहिजे स्क्रीनवर नंबर चालू आहे, लगेच फोन करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.